कोण आले आमच्या इथं? विवानची आत्या आणि विवानचे दाजी मुंबईवरून. काल मस्तपैकी डिनर झाला.
सोडवायचे म्हणून आलाय तो.
चला आज शनिवार आहे,
ओके,
तर बघूया तर काय काय होतंय आज.
पण वाढले म्हणताय ना?
माझं पण.
चला मित्रांनो आज वेट करू.
आपल्या दोघांना
हे घे प्रियंका.
माहेरकडून आलेले माझ्या 8 दिवस राहून.
8 दिवसानंतर काय प्रोग्रेस?
हा.
माझं सेमच आहे. I am of 66, 76.5 तेवढंच होतं माझं.
येस.
आता प्रियंका, चलो प्रियंकाचं आहे 60.02.
ताई, मुंबईवाले ताईंचं बघू काम करून किती झालंय मुंबईला जाऊन.
गेन केलंय मी, वेट गेन.
चला समोर बघ.
62.2,
62.2. अरे चल, मुंबईचं कसं आहे तुझं बघू.
पचले.
समोर बघ.
39.1.
39.1. चला कोण राहिलं?
आणि दाजींच
दाजी.
मुंबई किती मानवलंय बघू तुम्हाला.
चांगलीच मानवली दादीला.
करा करा, काय नाही होत, कमी होतं पण.
हा.
मी तर
दाजींचं आहे 58.4.
आधी किती होतं दाजी?
बापरे,
54, 4 किलो. आणि माझ्या सासूबाईंचं बघूया. चला हो आई.
प्रियंकाच्या भावान सासूबाई किती वाढले?
मम्मीने लय खायला घातलं आम्हाला.
60, 62, 63, 58, 60, 62, 63, 78.
63, 63 झाले. आईचं 61 होतं,
नाही, 60 होत नाही.
2 वाढलं.
60 होतं. 3 किलो वाढले.
3 किलो वजन वाढले.
3 किलो. गावाला गेल्यावर काही कामच नव्हतं ना, त्याच्यामुळं.
अरे काय,
60 आणि 3.
बघा मित्रांनो, प्रियंकाच्या माहेरवरून पपई आली.
राहू दे.
तुमचं किती होतं आधी?
वर बघा.
कमी झाले दादा तर.
74.8.
8 वाढले काय? 800 ग्राम वाढले.
74 होतं का? फास्ट मेड बाय मी. हे बघा पोहे केले 7, पपई पण 7च होते ना.
आले माझ्या छोटा दुर्गो, बसूच नको देऊ मला.
उठला का?
एक तास
सू केली खाली.
तासभर झोपत असा.
तासभर हा.
हे बघा मित्रांनो, टेरेसवर आलोय आम्ही. आरवला पतंग उडवायचा आहे. मकर संक्रांती अजून लांब आहे, तर याच्यासाठी वरती आलोय मी. जाते का वरती? मी पकडू का? तिकडून पकडू का? दे इकडं. उडव खाली <laughs> टेरेसवर. एवढ्या उन्हाचा पतंग कोणी उडवला होता रे? चल मित्रांनो बघा, भाजी आहे, पाव भाजी आणि चपाती. नाही नाही, काल आम्ही आणली होती रात्री ती पाव भाजी. एवढी क्वांटिटी देतोय ना तो चंदननगरला आहे. ते आम्ही आज पण लंच मध्ये खातोय ती पावभाजी.
भात संपला.
कोणा खायचंय भात? भात नसतो, ओनली चपाती.
सकाळी तुला दिला
सुसू कर रे बाळा,
भांडवल
सुसू कर, शी कर. कायले
मामाच्या शीच केली डायरेक्ट हातावर.
सगळ्यांना दिलाय प्रसाद. आता या दाजीला पण दे.
छोट्या मामीच्या मांडीवर सुसू केली,
आणि सूरजच्या हातावर शी केली.
शी केली. दादाचं काही नाही, मोठ्या बहिणीच्या मांडीवर सू केली.
आणि आता आरव दाजीच्या मांडीवर शी करणार.
आणि खालची नेहा आहे ना, तिच्या मांडीवर सू केल्या गेले.
7 एकर जमीन, 10 एकर जमीन होती असं ना.
हसते हसते job झाली वाटते.
बाय बाय पप्पा, बाय बाय कर.
जीभ दाखवते पप्पाला.
स्माईल स्माईल. पपई, संध्याकाळ पपई.
काय?
टाकल्यावर काय होईल पपई?
हा.
नको नको
आणि नुसतं चाटत.
काय
नको. वाजले बघा मित्रांनो रात्रीचे, आणि आम्ही खातोय पपई.
आम्ही खातोय पपई. मोका.
मक्का खूप येत आमच्याकडे.
हो.
रवा केला तर तुपाचा ते ना
खा ना प्रियंका,
अगं खा खा.
जरा
जास्त आहे का? जेवण करायचे.
लाईट का एवढी लावली?
रवा भात. हा ठीक आहे, हा ठीक आहे. मग नंतर भूक लाग.
दोन वेळा पोट भरून.
चला आज काय आहे डिनर मध्ये? मसाले भात आणि शिरा. घेऊ का? कोणता आहे?
दिलं का तुला?
तू याला सांभाळ,
योग्य आहे त्याच्यातून आणि की ए.
ही सांभाळणार तुला आता. हा तो चला चला चला.